सोलापुरात एआरपीआय ग्रुपतर्फे सँड क्रशर, सॅन्ड वॉशिंग प्लांटचा रविवारी होणार मोठ्या थाटात शुभारंभ. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर दहिटणे गावाजवळ एआरपीआय ग्रुपच्या वतीने रविवार दिनांक 9 जून रोजी सकाळी 11 वाजता महाराष्ट्रातला सर्वात मोठा सँड क्रशर प्लांट आणि भारतातील सर्वात मोठा सँड वॉशिंग प्लांटचा शुभारंभ होणार असल्याची माहिती एआरपीआय कंपनीचे प्रमुख राहुल परमानंद अलगोंड पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. गेल्या 35 वर्षांपासून महामार्गावरील रस्ते, ब्रिज, डॅम, कॅनल आणि इतर सिव्हिल कन्स्ट्रक्शनचा अनुभव घेऊन एआरपीआय कंपनी मोठ्या दिमाखात सोलापुरात प्रथमच सँड क्रशर, सॅन्ड वॉशिंग प्लांटची उभारणी केली आहे. सँड क्रशर या प्लांटमध्ये स्वीडनच्या नामांकित सँडविक कंपनीचे प्लास्टर सँड व कॉन्क्रीट सँडचे उत्पादन घेण्यात येणार आहे. तर भारतातील सर्वात मोठा असलेल्या सँड वॉशिंग प्लांटही स्पेन येथील TH process या नामांकित कंपनीचा असल्याने निश्चितच सोलापूर, पुणे, तुळजापूर, पंढरपूर, लातूर, धाराशिव यासारख्या विविध शहराच्या विकासासाठी वरदान ठरणार असल्याची माहितीही राहुल परमानंद अलगोंड पाटील यांनी यावेळी दिली.
भारतात सगळ्यात मोठं सँड वॉशिंग प्लांट, अजून महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं सँड क्रशर प्लांट हे आपण दहिटणे इकडे चालू करतोय. ह्याच्यात वैशिष्ट्य हे आहे की आपलं जे प्रोडक्ट आहे ते सगळ्यात कम सिल्ट, जे नॅशनल हायवेच्या प्रमाणे झोन 2 पाहिजे, ते आपण एकटं लोक आहे जे सोलापूरमध्ये देऊ शकतो. तर त्या हिशोबाने आपण 9 तारखेला हे चालू करतोय. बस काय.
हां.